सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि संपूर्ण जगामध्ये आज आपल्या उद्धारकर्त्याला सर्व भीम अनुयायी हे अभिवादन करत असतात. सातारा शहरामध्ये सुद्धा भीम अनुयायी सकाळपासूनच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनासाठी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी अभिवादनासाठी येत आहेत. सहा डिसेंबर हा दिवस हा आमच्या सर्व भीम अनुयायांसाठी अतिशय दुःखाचा दिवस असतो. याच दिवशी बाबासाहेबांनी आपला देह त्यागला, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनातील कार्यकाळामध्ये जो संघर्ष अविरतपणे सुरू ठेवला होता त्या संघर्षाची प्रेरणा घेऊन एकमेव आंबेडकरी समाज हा आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून बाबासाहेबांच्या नंतरनं समाजामध्ये परिवर्तनाची लढाई अविरतपणे सुरू ठेवत आहे. बाबासाहेब आंबेडकरांना कृतिशील अभिवादन करणं हेच आंबेडकरी समाजाचे ध्येय आणि उद्दिष्ट असतं. नामदेव ढसाळांच्याच भाषेत सांगायचं म्हटलं तर बाबासाहेबांची जी देण आहे ती देण म्हणजे आपलं सुख असेल, आपलं दुःख असेल, आपले शब्द असतील, आपल्या वेदना असतील, आपलं स्वप्न असेल, आपलं जीवन असेल, या सर्व गोष्टी ही बाबासाहेबांची देण आहे. आम्ही आमच्या कातड्याचं पांघरून काढलं, त्यांना जोडे जरी केले, बाबासाहेबांना अर्पण केले तर आम्ही आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. परंतु बाबासाहेबांचे विचार जनमानसामध्ये, समाजमानामध्ये रुजवणं हीच आमच्या सर्व आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची एक मनोमनी इच्छा असते आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण या सातारा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचा विचार लोकांमध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. आज पुन्हा एकदा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि आपल्या सर्व जनतेला या निमित्तानं आव्हान आणि विनंती करणार आहे की आपण सर्वजण बाबासाहेबांच्या या स्मृतिदिनाच्या निमित्तानं एक स्वतःशी एक स्वप्न बाळगूया की आपल्याला सत्ताधारी जमात व्हायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करूया अशी एक इच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. जय भीम.